Veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती शहरातील सरोज कॉलनी येथील संस्कार ज्येष्ठ नागरिक मंडळद्वारा संचलित संस्कार सार्वजनिक वाचनालयाच्या प्रांगणात भव्य तान्हापोळाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मातीच्या बैलजोड्यांची आकर्षक सजावट व उत्कृष्ट पारंपरिक वेशभूषा या आधारावर स्पर्धा घेऊन लहान मुलांना मोठ्या प्रमाणावर बक्षीस वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सूतगिरणी प्रभागाचे माजी नगरसेवक डॉक्टर राजेंद्रजी तायडे व संस्कार वाचनालयाचे अध्यक्ष मोतीलालजी गवई होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री घनश्यामजी गबने व राजेंद्र राऊत सर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ रंजनाताई काळमेघ, प्रास्ताविक शील शीतलताई लांजेवार, स्पर्धेचे निरीक्षक कांचनताई ठाकरे, रंजनाताई गवई, दादारावजी टोपले व माणिकराव पकडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्येष्ठ नागरिक मंडळाचे लक्ष्मणराव ढवळे, प्रल्हादराव लांजेवार, उद्धवराव वाकोडे, सुरेंद्र मोहोळ, समर्थ साहेब तसेच वाचनालयाचे सदस्य दीपिका ढवळे, मंजू चिखलकर, वर्षा जाधव, सीमा डोळे, भारती गोहे, जया माहोरे या सर्वांनी या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मंडळाचे सभासद, वाचनालयाचे सदस्य व परिसरातील नागरिक व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.